छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदिपान पाटील भुमरे हे पहिल्यांदाच आपल्या मूळ गावी पाचोड येथे दाखल होताच त्यांचा समस्त गावकऱ्यांकडून जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदिपान पाटील भुमरे हे लोकसभेच्या निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी झाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या मूळ गावी पैठण तालुक्यातील पाचोड येथे दाखल होताच पैठण पाचोड चौक ते मधुमालती मंगल कार्यालयापर्यंत जोरदार फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या गजरात भव्य दिव्य मिरवणूक रॅली काढून जंगी असा नागरी सत्कार ग्रामस्थांकडून करण्यात आला. यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी पैठण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे, सभापती विलास भुमरे, नंदलाल काळे, पंचायत समिती उपसभापती कृष्णा भुमरे, शिवाजी काकडे, ज्योती काकडे, शिवछत्रपती माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक राम गटकळ, शिवछत्रपती महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रसेन कोठाळे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, सरपंच दिनकर मापारी, लतीफ सय्यद, भाऊसाहेब गोजरे, एकनाथ फटांगडे, अरुण कमळसह अरुण कमळकरसह अधिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod.